अक्कलकोट तालुक्यातील माझे गाव shaval आणि या shaval गावी एक 75 वर्षाचे गृहस्थ मागील 30 वर्षापासून लोकांची mofat potbharun nashta देऊन सेवा करत आहेत.
काहीच नव्हतं आणि हेच ते हॉटेल आहे ज्या ठिकाणी आम्हाला mofat nashta मिळतो.
पौष्टिक आहार मिळावे म्हणून त्यांनी शुद्ध रिफायनरी तेल आणि चांगल्या प्रतीचे बेसनसुद्धा वापरतात. आलेल्या लहान थोरांना अदबीने नमस्कार करून त्यांना मनसोक्त पोट भरून नाश्ता खाऊ घालणे, रोज गोरगरीब लोकांना अन्नदान करणे, त्याचप्रमाणे बाहेर गावाहून आलेल्या लोकांकडे पैसे नसले तरीही ते mofat potbharun nashta खाऊ घालतात. तुमच्याकडे पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या, पण माझ्या हॉटेलला आलात तर पोट भरून नाश्ता खाऊन जावा, ही त्यांची वृत्ती त्यांनी कायम ठेवली आहे. आज अन्नदान सर्वश्रेष्ठ दान म्हणून ते मनोभावे लोकांची सेवा करत आहेत. मग यांचे हॉटेल कसे चालते हा प्रश्न तुम्हाला पडला असेल नाही का? चला याबद्दल सांगतो. सुमारे 30 वर्षापूर्वी यांचे गुरु श्री सिद्धलिंग महाराज, जे स्वामी अवतार होते, यांनी मनोभावे भक्ती करून त्यांना प्रसन्न केले. पण कितीही भक्ती केली तरी तुम्ही आमचा विचार करत नाही, कृपया माझ्या आयुष्यात कायम असंच होत राहील का, असं म्हटल्यानंतर साक्षात स्वामींनी त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिले की shaval या गावी येणाऱ्या वाटसरूंना तू फक्त पाणी देत बस, त्यांची काळजी घे, लोकांची निरंतर सेवा करत राहा, संपत्ती मोहमायाचा जास्त विचार करू नकोस. जितकं तू लोकांना अन्नदान करशील तितकं तुझी भरभराट होईल. असे दृष्टांत घडल्यानंतर त्यांनी बाहेर गावाहून येणाऱ्या लोकांना पोट भरून नाश्ता, चहापाणी करत राहिले. पण येणाऱ्या लोकांनी फक्त मोफत का खायचे म्हणून त्यांना दान पण देत राहिले. पण तुम्ही इतकंच पैसे द्या, तितकेच पैसे द्या असे कधीही बोलले नाहीत. आधी त्यांच्या mofat nashta असल्याने कोणतीच किंमत आणि भावफलकसुद्धा नव्हती. लोक यायचे, मनसोक्त पोट भरून खायचे, पैसे द्यावे वाटले तर द्यायचे, अन्यथा काहींनी सेवासुद्धा करून मोठे मन करून त्यांना थोडेफार जास्तसुद्धा द्यायचे. पण कालांतराने लागणारे साहित्य जरी त्यांना कमी पडले तरी त्यांच्याकडे असलेली संपत्ती त्यांनी विकून कर्जबाजारी झाले, पण ते लोकांची सेवा करत राहिले. आज त्यांच्या हॉटेलची स्थिती तितकी चांगली नाही. त्यांच्याकडे आज खरंच पैशांचा खूप तुटवडा आहे, पण तरीही आजतागायत ते कोणालाही पैसे न मागता जितकं येतात त्यावर ते अन्नदान करत राहतात. सकाळी 6 वाजता हॉटेल उघडून दिवसभर हॉटेलमध्ये भजी, उपीट, पुरी भाजी, खारा चिवडा, लाडू, वडापाव, सांबरवडा इत्यादी सर्व बनवतात. येणाऱ्या लोकांना मनसोक्त चहा, नाश्ताची सेवा करतात.
अक्कलकोटमध्ये आल्यानंतर मी अन्नदानासाठी कायम 500 ते 1000ची देणगी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाला देत असतो. पण आता जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा या आजोबांच्या हॉटेलला जाऊन यथाशक्ती देणगी देऊन त्यांचे शुभाशीर्वाद घेत असतो. तुम्ही जर अक्कलकोटला आलात तर या महान दानशूर व्यक्तीला जरूर भेटा, कारण त्याच्या मधुरवाणीने आज त्यांच्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर तर तुम्ही तृप्त व्हालच, पण त्यांच्या हातची चव घेतल्याने तुम्हाला खूप आनंद होईल. पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या, पण प्रेमाचे दोन शब्द अपेक्षा करणाऱ्या या दानशूर व्यक्तीला तुम्ही नक्की भेट द्या. शिवाय ज्यांना यांना मनापासून अन्नदान सेवेमध्ये सहभागी होऊन सेवा करायची आहे त्यांनी यथाशक्ती देणगीसुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सर्वांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.